पारोळा रेशन दुकानदारांचा 1 जानेवारीपासून बेमुदत संप, तहसीलदार डॉ उल्हास देवरे यांना दिले निवेदन. पारोळा महाराष्ट्र स्वस्त रेशन दुकानदारांना विविध मागण्यांसाठी बेमुदत संप 1 जानेवारीपासून सुरू झाला असून जोपर्यंत संपावर तोडगा निघत नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचे पारोळा रेशन दुकानदारांनी तहसीलदार डॉ उल्हासराव देवरे यांना एका निवेदनाद्वारे कळवले आहे. काय आहे त्यांच्या मागण्या बघूयात.
आज दिनांक 1 जानेवारी 2024 पासून होणाऱ्या बंद रेशन आंदोलनात आपली पारोळा तालुका संघटना सहभागी होण्याकामी आज महाशय तहसीलदार साहेब यांना आपण निवेदन देत आहोत आणि त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत ई-पॉस मशीन आणि धान्य वितरण हे बंद राहणार असून याची शासनाने दखल घ्यावी. आणि आमच्या मागण्या खालीलप्रमाणे असून रेशन दुकानदारांना मार्जिन इन्कम गॅरंटी 50,000 करा, मार्जिन मनी कमीत कमी 300 रुपये करा आणि 2G ऐवजी 4G machine दुकानदारांना देण्यात याव्यात. आणि कालबाह्य जे नियम आहेत दुकानदारांवर त्याच्यात कुठेतरी बदल करण्यात यावा. आणि कोरोना काळात जे दुकानदार मयत झालेले आहेत त्या दुकानदारांना तात्काळ मदत करा. रास्त भाव दुकानदारास मानधन मिळण्याबाबत शासनाने विचार करावा. मापाडी साठी मजूर अदायगी कामी वेगळी रक्कम शासनाकडून मिळण्यात यावी. दैनंदिन वाटपाच्या वेळी होणाऱ्या अडचणी याच्यावर योग्य उपाययोजना शासनाने निश्चित कराव्या आणि दुकानदारांना जे दुकानासाठी भाडं अदा करण्यात यावं ते शासनाकडून मिळण्यात यावं अशा आमच्या मागण्या असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संप हा मिटवणार नाही आणि धान्य वितरण करणार नाही किंवा ई-पॉस मशीन चालू करणार नाही याची शासनाने दखल घ्यावी.